नमस्कार काव्यरसिको, मी Anand Nevagi थेट अबुधाबीहून. माझ्या मित्र-मैत्रिणींच्या कविता या उपक्रमाच्या सोळाव्या भागात आपले मनपूर्वक स्वागत. आजच्या भागात आपण बेंगळुरूच्या सौ रेवती कुलकर्णी या कवयित्रीच्या छान कवितेचा आस्वाद घेणार आहोत. रेवती कुलकर्णी ही माझा सांगलीच्या शाळेतला वर्गमित्र रवींद्र कुलकर्णी यांची पत्नी. या दोघांबद्दल अगदी थोडक्यात बोलायचं ठरवलं तरी दोन तीन एपिसोड्स असेच जातील. शिवाय कवितासुद्धा जराशी मोठी असल्यामुळे मला थोडंसं आटोपतं घ्यावं लागत आहे. तर रवींद्र कुलकर्णी हा खरं तर माडगुळचा, माडगुळकर कुलकर्णी. आणि आम्हा सर्व मित्रांसाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे गीत रामायणकार पद्मश्री गदिमा म्हणजेच गदी माडगुळकर हे त्याचे चुलत काका. रवींद्रची पत्नी रेवती यांनी आत्तापर्यंत पाचशेहून अधिक कविता रचल्या आहेत. त्यात वृत्तबद्ध गझलांचा, पोवाडे आणि भारुडे यांचासुद्धा समावेश आहे. वेगवेगळ्या काव्यस्पर्धेत अनेक वेळा त्यांना पारितोषिकं मिळाली आहेत. सुप्रसिद्ध कवयित्री अरुणाताई ढेरे यांच्या उपस्थित झालेल्या एका काव्यवाचनाच्या कार्यक्रमात त्यांची एक कविता अरुणाताईंना खूप आवडली आणि त्यांनी स्वतःचं पुस्तक त्यांना स्वाक्षरी करून बक्षीस म्हणून दिलं. असो मंडळी, महाभारतातील व्यक्तिरेखांवर आधारित मृत्युंजय, राधेय, युगंधर यासारख्या बऱ्याच कादंबऱ्या आपण वाचल्या असतीलच. त्यावर चर्चा करण्यासाठी एकदा रेवती आणि त्यांचे हौशी साहित्यिक मित्रपरिवार एके ठिकाणी जमले होते. विषय होता महाभारतातील सर्वात दुर्दैवी पात्र कोण? कोणी म्हणू लागलं कुंती, कोणी कर्ण, तर कोणी धृतराष्ट्र. रेवतीचं मत मात्र वेगळंच होतं. त्यांना सर्वात दुर्दैवी पात्र वाटत होतं पितामह भीष्माचार्य.
चर्चा संपली, ती घरी आली, पण तिला चैन काय पडेना. पुढचे एक दोन दिवस पुन्हा या संदर्भातील अनेक जुन जुनी पुस्तकं चाळता चाळता इंटरनेटवरचे काही खरेखुरे संदर्भ व लेख वाचून पाहता पाहता तिची खात्री पटली की खरोखरच रणविद्या, राजनीती, अर्थशास्त्र, अध्यात्म, धर्म, नीती, दर्शने इत्यादी क्षेत्रातील अलौकिक ज्ञान असलेले, प्रचंड साम्राज्य जवळ असूनही कशाचाही नीट उपभोग न घेऊ शकलेले, चुकांना दुरुस्त करण्याची संधी न मिळालेले, संपूर्ण कुळाचा नाश डोळ्यासमोर घडत असताना देखील काहीही न करू शकलेले आणि अशा अनेक गोष्टींबाबत हतबल ठरलेले भीष्माचार्यच सर्वात दुर्दैवी होते. आणि याच मनातल्या कालवा कालव्यातून तिच्या डोळ्यासमोर करुणावस्थेतले मृत्यूशय्येवर पहुडलेले रक्तबंबाळ भीष्माचार्य आले आणि या कवितेच्या रूपाने ते बोलू लागले. कवितेचं शीर्षक आहे राहून गेले काही. राहून गेले काही. पडलोय शरपंजरी मी भीष्म कुरुक्षेत्री, पडलोय शरपंजरी मी भीष्म कुरुक्षेत्री, करती रक्तिबंबाळ मज आठवणी काही. वाटते राहून गेले करायचे बरेच काही, क्षणी या अंतिम खूपते मज खूप काही. झालो ब्रह्मचारी सुखासाठी पित्याच्या, झालो ब्रह्मचारी सुखासाठी पित्याच्या, नसे खंत जरी गमावला राजभोग विलासाचा. परी काशी राजकुमारी अंबेचे केले हरण, पश्चाताप दग्धमी करतो जवळ शरसरण. कौरव पांडव पौत्र दोन्हीही मज प्रिय भारी, कौरव पांडव पौत्र दोन्हीही मज प्रिय भारी, दुर्दैवी द्वित्याच्या वेळी का शिवले मी मुखपरी. का बघितली विटंबना पांचालीची दुर्बला परी, का बघितली विटंबना पांचालीची दुर्बला परी, करा शरानो तीव्र जखमा द्या वेदना शरीरी. घेतला घास कोवळ्या अभिमन्यूचा कपटाने, घेतला घास कोवळ्या अभिमन्यूचा कपटाने, का मी तमाशा फक्त बघितला उघड्या डोळ्याने. थांबविता आला नसता का मला हा नरसंहार बळाने. केशवा राहून गेले का खरंच करायचे माझ्याच्याने. तळमळतोय शरपंजरी सगळ्या या उत्तरांसाठी मी, तळमळतोय शरपंजरी सगळ्या या उत्तरांसाठी मी, परशुरामांनाही हरवणारा म्हणे महापराक्रमी मी. बघितला कुरुवंश संहार हताशपणे किंकर्तव्य मूढ मी, राहून गेले बरेच काही करण्याजोगे जरी होतो पितामह मी. ना मरे कोणी ना जन्मे माहिती जरी मज हे माधवा, ना मरे कोणी ना जन्मे माहिती जरी मज हे माधवा, खंत उरी माझ्या जाहल्या निष्पाप पुत्रवधू विधवा. ज्येष्ठ पांडव सूर्यपुत्र कर्ण विद्ध जाहला अपमानाने, राहून गेले जखमांवर तयाच्या हळूवार फुंकर घालणे. तळमळ वेदना मम अंतरीची जाणतोस मधुसूदना. तळमळ वेदना मम अंतरीची जाणतोस तू मधुसूदना. राहून गेले करायचे खूप काही, क्षमा मज करशील ना. दे उघडून द्वार स्वर्गाचे, अधीर मी मातेच्या कुशीत शिरण्या. दे उघडून द्वार स्वर्गाचे, अधीर मी मातेच्या कुशीत शिरण्या. दे मुक्ती मज केशवा, कलला कलला बघ सूर्य उत्तरायणा. दे मुक्ती मज केशवा, कलला कलला बघ सूर्य उत्तरायणा. मंडळी, आपल्याला ही कविता कशी वाटली ते नक्की या चॅनलवर कळवा आणि कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात सतराव्या भागात. नमस्कार.